खमंग चटपटीत अशी ही वाटली डाळ अतिशय सुंदर लागते आणि ब्रेकफास्टसाठी किंवा टिफिनसाठी किंवा रोजच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही ही बनवू शकता. चला तर बघूयात कशी बनवायची. दोन वाटी हरभरा डाळ ही पाच सहा तास भिजवून घेतली. त्यानंतर ती मिक्सरमध्ये काढण्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये घेतली. त्यामध्ये दोन मिरच्या तसंच जिरे आणि थोडंसं आल्याचा तुकडा असं त्यामध्ये घातलं. आता हे आपल्याला वाटण व्यवस्थित बारीक करायचं आहे. यामध्ये आता आपण बघितलं एक चमचा त्यामध्ये मीठ घातलं आणि साखर थोडीशी घातली. हे आता आपण छान वाटून घेतोय. वाटताना हे जाडसर वाटायचं आहे, खूप बारीक वाटायचं नाही, कारण जाडसर जी डाळ असते तिची चव वेगळी लागते. आता दुसऱ्या बाजूला आपण एक कढई घेतली आहे. ही शक्यतो लोखंडी कढई असेल तर अतिशय खमंगपणा येतो त्याला, इथे त्यामुळे लोखंडी कढई घेतली. त्यामध्ये तेल घातलं, जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिंग आणि आता आपण त्यानंतर हळद घालणार आहोत. एक चमचा हळद हे घातलेलं आहे. हे छान खमंग अशी ही फोडणी झाल्यानंतर आपण त्यामध्ये मिक्सरमधनं काढलेली ही डाळ आपण त्यामध्ये घालायची आहे आणि छान परतून घ्यायची आहे, व्यवस्थित मिक्स करायची, कारण फोडणी आणि त्यामध्ये डाळ अशी सगळी एकत्र एकजीव झाली पाहिजे, तरच त्याचं चांगली वाफ येते. आपण सुरुवातीलाच मिक्सरमधनं काढतानाच आपण मिरच्या घातलेल्या आहेत, त्यामुळे फोडणीमध्ये वेगळी आपण तिखट किंवा मिरच्या अजून वेगळ्या काही घातलेल्या नाही आहेत. आता ही परतत असताना कंटिन्युअस आपण डाव सतत हलवला पाहिजे त्यामध्ये, नाहीतर ती खाली लागते, म्हणून गॅसही बारीक ठेवावा लागतो. आता यानंतर आपण एक वाफ त्याची आणली. आता इथे आपण बघू शकतो ही वाफ आल्यानंतर अशी मोकळी मोकळी ही वाटली डाळ तयार होते. ही आपण वाटली डाळ छान वाफ आली की नाही हे कसं ओळखायचं, तर ती अशा पद्धतीने मोकळी दिसली पाहिजे. खूपच जर कोरडी वाटली तर त्यावरती थोडंसं पाणी शिंपडून त्याला पुन्हा एकदा वाफ आणायची. इथे आपण बघतोय याला पुन्हा दुसऱ्यांदा वाफ आणलेली आहे. ही हरभरा डाळ असल्यामुळे याला कमीत कमी दोनदा तरी त्याला चांगली वाफ आणावी लागते.
आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे यासारखे छान छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत नक्की पोचतील. धन्यवाद.